zee marathi वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे julun yeti reshimgathi. या मालिकेत अभिनेत्री Prajakta mali हिने साकारलेली मेघना आणि अभिनेता ललित प्रभाकरने साकारलेला आदित्य देसाई ही जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली. तसंच मालिकेतील इतर पात्र देखील चांगलीच गाजली होती. बाबाजी बाबाजी करणारे मेघनाचे बाबा म्हणजेच अभिनेते उदय टिकेकर यांनी साकारलेलं पात्र अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. विशेष म्हणजे अजूनही या मालिकेचं शीर्षक गीत प्रेक्षक आवडीने ऐकतात. अनेकांच्या मोबाईलचं रिंगटोन julun yeti reshimgathi या मालिकेचं शीर्षक गीत आहे. अशा या लोकप्रिय मालिकेला आता 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानेच अभिनेत्री Prajakta mali हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. सध्या तिच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्राजक्ताने julun yeti reshimgathi मालिकेचे काही फोटो शेअर केले आहेत. या पोस्टमध्ये ती म्हणते, गेली 13 वर्ष कला मनोरंजन क्षेत्रात काम करते. या वर्षांमध्ये अनेक प्रोजेक्ट्स केले, पण जुळून येते रेशीमगाठीवर प्रेक्षकांचं असणारं प्रेम काही औरच आहे. काल या मालिकेला सुरू होऊन 11 वर्ष झाली. 11 वर्षात इतर अनेक चित्रपट मालिका येऊनही रेशीमगाठी कधी झोकाळली गेली नाही. आजही लोक मालिकेचं नाव घेऊन कौतुक करतात. प्रेमाचा वर्षाव चालूच आहे. हेच या मालिकेचं खरं यश. हीच प्रेक्षकांची आणि आमची रेशीमगाठ. ही मालिका माझ्या पदरात पडली याकरता देवाचे मानू तेवढे आभार कमीच आहेत. प्राजक्ता माळीच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका चाहत्याने लिहिलंय की 11 वर्षापासून माझ्या मोबाईलचा डीपी तोच आहे. यावर प्राजक्ता म्हणाली की 11 वर्ष माझ्या आईची रिंगटोन रेशीमगाठच होती, आता बदलून फुलवंती झाली आहे. तर तुम्ही या मालिकेला किती मिस करता आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.